काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या मागे बघत असाल, हे आहे आपल्या यवतमाळमधलं सगळ्यात मोठं गोरक्षण आणि कशा पद्धतीने ते किती गाई येत आहे, कशा पद्धतीने चाललं जातं आणि नेमकी इतक्या साऱ्या गायींची कशा प्रकारे सेवा केली जाते हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण गोसेवा हीच ईश्वर सेवा आहे. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे.
मित्र, तुम्ही कधीतरी ऐकलंच असेल की गोसेवा हीच ईश्वर सेवा, राईट? आणि मित्र हो, आपल्या यूट्यूब चॅनलचा हाच उद्देश आहे की यवतमाळमधल्या ज्या विशिष्ट आणि काही वेगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं ज्या तुम्हाला माहिती नाही. तर मित्र, आज मी असंच एक गोरक्षण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे जे आपल्या यवतमाळमधील सगळ्यात मोठं गोरक्षण आहे, जिथे तब्बल 500 ते 550 गाई आहे. आणि हे सरकारी किंवा खाजगी म्हणजे सरकारी गोरक्षण नाही, हे एका व्यक्तीच्या माध्यमातून चालवलं जातं. तर मित्र, हे गोरक्षण आहे आपल्या नेरमधील संत उद्धव बाबा गोरक्षण संस्थान. तर मित्र हो, तुम्ही बघू शकता इथे गायींसाठी, म्हशींसाठी, सोबतच बकऱ्या वगैरेसाठी वेगळे वेगळे असे बॉक्ससारखं बनवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये ज्या गायींना बिमार असतात त्या अलग असतात, चांगल्या गायी अलग असतात, ज्या प्रेग्नंट गायी आहेत त्यासुद्धा अलग असतात. आणि इथे खूप चांगल्या पद्धतीने त्यांची देखभालसुद्धा केलेली जाते. इथे जे गायी असतात त्या ना पोलिसांनी ज्या कतलीसाठी जात असतात त्या गाया पकडलेल्या असतात. काही जे शेतकरी आहे, जे गरीब आहे, त्यांच्या ज्या गायी आहेत त्यांचं ते जे आहे काम म्हणजे पालनपोषण नाही करू शकत, ते सुद्धा इथे आणून सोडतात. गायींची इथे खूप चांगल्या पद्धतीने सेवा केली जाते. खूप स्वच्छ आणि सुंदर असं हे गोरक्षण आहे आणि हे गोरक्षण चालवलं जाते मित्रो पवन भाऊ यांच्या द्वारे. आता माहिती आहे का, जेव्हा हा शूट करण्यासाठी मी गेलो होतो तेव्हा गायी यांना चरायला गेल्या होत्या. तर पवन भाऊ म्हणाले की चला तुम्हाला आता मी शेत दाखवतो जिथे गायींसाठी चारा बनला जाते. तब्बल 4 एकर वावर आहे आणि त्या 4ही एकरमध्ये गायीसाठी जे आहे कडवा वगैरे पेरला जातो आणि खूप सुंदर यांचं हे व्यक्तिमत्व आहे.
लोकांनी या ठिकाणी गाई देण्यात आनंद होते. आज गाई पोसण्याची मानसिकता राहिली नाही, कारण खेड्यातनी चारणारा भेटत नाही. त्याच्यामुळं ते लोक म्हणते बा आमच्या ते 2 गाई आहे, 4 गाई आहे. मी त्यांना म्हणतो की बा गावात गाई नसल्या तर लक्ष्मी राहणार नाही. गाय म्हणजे आपल्या हिंदू धर्माची एक देवता म्हणून आपण मानतो.
पवन भाऊ जयस्वाल यांचा हा इंटरव्ह्यू 2 वर्षाआधी साम टीव्हीवर आला होता आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा इंटरव्ह्यू खूप जास्त गाजला होता, कारण गोसेवा काय आहे तुम्हाला माहीतच आहे. वावर पाहायपर्यंत मित्र आहे ना, जे आहे गुराख्यांनी गाया आणल्या होत्या, 5, 5:30, 6 वाजले होते आणि तुम्ही बघू शकता जशा गाया आल्या खूप धावत धावत आल्या आणि डायरेक्ट त्यांच्या ज्या जागा आहे विशिष्ट ज्या गायींना त्यांची जागा माहिती आहे बरोबर त्या त्या जागेवर जाऊन बसल्या. आता तुम्हाला वाटत असेल की जे इतक्या 500, 550, 600 गायी आहे आणि यांच्या दुधावा वगैरेपासून जे आहे व्यवसाय होत असेल, पण तसं नाही मित्रो. जशा गाया येतात तशा त्या त्यांच्या जागेवर गेल्याबरोबर त्यांचे जे वासरू वगैरे आहे, जे पिल्लं आहे गायींचे, ते तिथं दूध पिण्यास सुरुवात करतात. म्हणजे इथून माहीत आहे का एकही पर्सेंट एकही गाईचं असं दूध काढलं जात नाही, पूर्ण जे दूध आहे ते वासरूच पिते. आणि त्याच्यानंतर जे बैल वगैरे असतात, आता इथले खूप सारे शेतकरी असे सुद्धा ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगैरे नाही आहे नांगरणी पेरणीसाठी, तर इथले जे आहे बैल वगैरे सुद्धा त्यांना फ्रीमध्ये म्हणजे मुफ्तमध्ये दिले जाते.
आणि एक प्रकारची ही समाजकार्यसुद्धा पवनभाऊ जयस्वाल यांच्याद्वारे केलं जातं. तर मित्र, इथे गायींची जे आहे खूप जास्त सेवा तर केल्या जाते, सोबतच इथे स्वतः पवन भाऊ त्यांच्यातर्फे त्यांच्याद्वारे जे आहे गायीची खूप जास्त सेवा करत असतात. जसं आईचं आणि एका पिल्याचं नातं असतं तसंच गायांचं आणि पवन भाऊचं नातं असावं, कारण पवन भाऊने एक आवाज दिला तर सर्व गायी त्यांच्याकडे धावून येतात, हे स्वतः मी बघितलेलं आहे. म्हणून तुमच्याकडून होत असेल तर नक्कीच तुम्हीसुद्धा एक वेळा या इथे जाऊन भेट देऊ शकता.
हो हो हो.
मी पवन भाऊंनी मला त्यांचे जे कार्यकारी म्हणजे तिथले जे काम करणारे लोक आहेत त्यांच्याशीसुद्धा भेट करून दिली आणि तब्बल 20 ते 25 लोकांना पवन भाऊ जयस्वाल यांनी रोजगारसुद्धा दिलेला आहे.
अच्छा, सागर भाऊ
गाय हां यायला समजा गायबही झाल्या तर याच्याकडे जबाबदारी,
जबाबदारी पूर्ण साहेब,
म्हणजे ओळख एवढ्या जणांना ओळख नाही राहत समजा.
बराबर आहे.
पवन भाऊ जयस्वाल यांच्यासोबत मी तब्बल 2 ते 3 तास राहिलो आणि जमिनीच्या मुळाशी असलेला हा माणूस असं म्हटलं तरी चालते आणि खूप सुंदर यांचं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी मला गायींची पूर्ण माहिती दिली. त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी वगैरे गेलो आणि त्यानंतर आपण घेतला पवन भाऊ यांचा इंटरव्ह्यू, तर हा नक्कीच पहा.
साहेब, मी तुम्हाला 2 ते 3 प्रश्न विचारतो. सर्वात आधी तर गोरक्षणाचं नाव काय, त्याची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला नेमकी प्रेरणा कुठून मिळाली गोरक्षण सुरू करण्याची?
उद्धव बाबा गोरक्षण संस्था आपल्या गोरक्षणाचं नाव आहे, त्याच नावाला मी संस्थान आहे. आणि कारवा तालुक्यात मानकी आंबा या ठिकाणी उद्धवबाबा संस्थान आहे. त्या संस्थांवर लोक गाई आणून सोडायचे आणि मग त्या गाई तिथं जागा नसल्यामुळं आम्ही इथं आणून 1995पासून गोरक्षण चालू केलं.
जेव्हा तुम्ही गोरक्षण सुरू केलं तेव्हा तुम्हाला काही अडचणी आल्यात का?
हो, अडचणी तर आता कोणतेही काम तुम्ही नवीन सुरू केलं तर येतेच, कारण हे पण त्याचं लिंक लागेपर्यंत ते अडचण असते. सुरुवातीला चारा पाण्याची व्यवस्था येते, काही तिथं कामगार, या अडचणी आल्या, पण ते सर्व बाबाच्या कृपेनं ते होऊन गेली.
आपल्या गोरक्षणमध्ये एकूण किती गायी आहेत आणि कशा प्रकारे त्यांची सेवा केली जाते?
आपल्या गोरक्षण 500 गाई
500 गायी आहेत.
आणि दिवसभर चरायला जाते, त्यांच्यासोबत 3 माणसं गाई घेऊन जाते आणि सायंकाळी मग जागेवर आले की सर्वांना चारा असते.
आणि आपण किती वर्षापासून आपण हे गोरक्षण चालवत आहात?
आता हे 30 वर्ष झाले.
तर मित्रो, मी 3 ते 4 महिने झाले की यवतमाळमध्ये जितके गोरक्षण आहे, आपलं यवतमाळ असो, नेर असो, दारव्हा असो, दिग्रस असो, मी सगळीकडचे जे गोरक्षण आहे ते बघितले, ते शासकीय आहे. त्यांना शासनाकडून काही पैसा मिळला जातो. काही ज्या संस्था असतात त्यांना रजिस्टर केलेलं आहे आणि त्यांना जे काही मोठे मोठे जे असं आमदार खासदार असतात त्यांच्याकडून फंडसुद्धा मिळतो. परंतु मी असं ऐकलेलं आहे साहेबांचं की यांनी स्वखर्चाने म्हणजे स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या पैशाने हे गोरक्षण चालवतात आणि तब्बल 500 गायी यांच्या गोमाता यांच्या ह्याच्यात आहे, गोरक्षणमध्ये आहे आणि त्यांची सेवा केली जाते.
तर साहेब तुम्ही गोरक्षणाचा कधी असा प्रचार वगैरे करण्याचा प्रयत्न केला नाही का? जसं काही काही कंपन्यांना ते हे मिळवले जाते, काही संस्था असतात ज्या गोरक्षणासाठी दान वगैरे करतात, तर तुम्ही कधी प्रयत्न केला नाही का त्यासाठी?
नाही, प्रयत्न नाही.
आणि तुम्हाला किमान किती खर्च लागतो दरवर्षी? म्हणजे जर समजून घ्या आता 500 गाई आहेत तर यामध्ये गाई येत जातात, कमी होतात, तर यासाठी तुम्हाला म्हणजे महिन्याचा किंवा वार्षिक खर्च नेमका किती लागतो?
हो. असा काही आम्ही लिहून ठेवत नाही, जे जे चालू आहे त्या हिशोबाने चालू होतं.
चालू असतं, म्हणजे याच्यामध्ये गाईचा चारा सगळं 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 आलं.
चारा पाणी ते सगळं. हो.
तर धन्यवाद प्रवीण भाऊ, तुमच्या गोरक्षणमध्ये येऊन मला खूप जास्त काही गोष्टी गायींबद्दल माहीत झाल्या. आणि हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी पाहिला, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आणि खूप सुंदर हे गोरक्षण आहे. गोरक्षणचा पत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सोबतच हा व्हिडिओ शेअर करा, कारण गोसेवा हीच ईश्वर सेवा आहे. ठीक आहे. आणि आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला yavatmalचं काय बघायचं तुम्ही मला कमेंटवर नक्की सांगा. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत द्या मला रजा. जय महाराष्ट्र.